नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या Pravin Dabhade या यूट्यूब चॅनलला. आपण सर्व जाणताच की नुकताच महाराष्ट्र शासनाचा अर्थसंकल्प जाहीर झाला आहे, परंतु या अर्थसंकल्पात विनाअनुदानित शिक्षकांसाठी कुठल्याही टप्पावाढसाठी निधी मंजूर करण्यात आलेला नाही. टप्पावाढसाठी वेतन अनुदानाच्या हेडमध्ये शिल्लक असलेला निधी परावर्तित करून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार टप्पा अनुदान देता येऊ शकते. याकरिता आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जमो अभ्यंकर, आमदार जयंत आसगावकर यांनी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन निधी परावर्तित करण्यासंदर्भात विस्तृतपणे चर्चा केली. सर्व बाबी लक्षात आणून दिल्या. सर्व आमदारांच्या स्वाक्षरीचे निवेदनसुद्धा यावेळी देण्यात आले आहे. शिक्षक आमदारांच्या मागणीनुसार अर्थमंत्र्यांना कारवाई करण्यास सांगतो असे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले आहे. टप्पा अनुदान निधीची तरतूद पूर्ण होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि अन्य आमदारांनाही गप्प बसू देणार नाही. जे सोबतीला येतील त्यांना घेऊन शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार असे मत कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी सांगितले आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी सर्व शिक्षक व पदवीधर आमदारांचे एक निवेदन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दिले आहे. यामुळे महाराष्ट्रातील सर्व अंशतः अनुदानित शिक्षकांचे डोळे मुख्यमंत्री व अर्थमंत्री काय निर्णय घेतात याकडे लागलेले आहे. धन्यवाद.